बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मृत्युंजयाचा आत्मयज्ञ, प्रकरण विसावे. तात्या कोलू फिरवत होते. आज वातावरणात कमालीची आर्द्रता होती. घामाच्या धारा उघडत होत्या. वारा कुठे गडप झाला होता कुणास ठाऊक, पण क्षण क्षण भारी होत होता. प्रचंड थकवा जाणवत होता. नेमून दिलेलं तेल निघालं नाही तर त्यानंतर केवळ हंटरच खावे लागत नव्हते, तर रात्री उशिरापर्यंत तेलाचं प्रमाण पूर्ण करायचा असा नियम. त्याशिवाय जेवण नाहीच. दोन वेळच्या जेवणासाठी किती आसुसलेला असतो मनुष्य. मनाची भूक, देहाची भूक एक वेळ विसरता येईल, परंतु पोटाची भूक विसरता येणं, टाळता येणं असंभवच. त्याकरता हा सारा आटापिटा होता. सावरकर, तुम्हें क्रेडाक सर ने बुलाया है. जमादार आला. हम नहीं जा सकते, शाम तक तेल नहीं निकाला तो खाना नहीं मिलेगा. बकवास मत करो, सर का आदेश ठुकराते हो. रात तक तेल पूरा करना पड़ेगा तो. ठीक है, आज तेल कम चलेगा, जाओ जाओ तुम. तात्या घामाने पूर्ण भिजलेले होते. ते ऑफिसकडे जायला निघाले तर जमादार ओरडला, नहा के आओ. शाम को एक बार ही नहाते हैं तो. नहा के जाओ. तो पुन्हा ओरडला. तरी तात्या तसेच ऑफिसकडे निघालेले पाहताच समोरून येणारा बारी म्हणाला, काम छोडकर कहाँ भागते हो? हातातला हंटर सपासप दोन वेळा पाठीवर मारला. जेलर साहब, उनको बड़े साहब ने बुलाया है, उधर जा रहे थे वो. जेलर बारीला काय बोलावं सुचेना. तात्या पुढे गेले. क्रॅडॉक त्यांना आलेले पाहून खुर्चीवरून हस्तांदोलनासाठी उठले. Good morning sir, but I am very sorry, आमचं स्नान झालेलं नाही अजून. आत्ताच कोलू चालवून आलोय आणि दोन हंटर खाऊन आलोय आणि तुम्ही सुचिरभूत आहात, हात कसा मिळवू? सावरकर, तुमच्या बिल्ल्यावर दिसतंय तुम्हाला पन्नास वर्षांची सजा झालेली आहे. सत्य आहे. आपल्याच देशाच्या स्वातंत्र्यासाठी जो संघर्ष केला याची ही सजा फारच कमी आहे. पुढच्या जन्मातही ती आम्हाला मिळायला हवी. क्रॅडॉकला क्षणभर काय बोलावं कळेना. इतकी वर्षे शिक्षा मिळावी असे कोणते अपराध तुम्ही केलेत? एकच अपराध आणि तोही सर्वात मोठा आहे. घरदार बॅरिस्टरी सोडून देश स्वतंत्र होण्याच्या मागे लागलो.
तुम्हाला काय वाटतं? असे संघर्ष केले, चार सहा इंग्रज अधिकाऱ्यांची हत्या केली म्हणून ब्रिटिश शासन डळमळेल? शंभर टक्के वाटतं. परंतु तुमची सत्ता मोठी आहे, सैन्य मोठं आहे, अशा वेळी वेळ लागेल. पण धुमसणारी आग कधी विझलेली आहे असं गृहीत धरणं शहाणपणाचं नाही. क्रॅडॉक शांत राहिला. इथल्या वास्तव्यात काही त्रास? अजिबात नाही. आठ तास कोलू चालवणं किंवा आठ तास जंगल तोडणं किंवा नारळाचा काथ्या कुटणं या दिवस छान जातो. जेवणात मिळणारे पदार्थ हे जळके कुजके किंवा कच्चे असले, वरणात डाळ नसली तरी भाजीत किडे अळ्या असल्या तरी जेवण भरपूर, म्हणजे दोन पोळ्या, भात, भाजी, वरण सारं मिळतं. त्याची चिंता मुळीच नाही. शिवाय काही कामं पूर्ण न झाल्यास किंवा अकारणही हंटर मारले जातात. अर्थात एवढी सामान्य शिक्षा तर हवीच ना. काय हे खरं आहे? पूर्वी भारत देशात न्यायप्रिय राजे होते. आपल्या राज्यात ते गुप्तवेशात फिरून राज्यात काय आणि कसं चाललंय बघायचे. आपण ब्रिटिश शासनाचे गृहमंत्री आहात. आपल्याला जेलर बारीकडून मिळणारी वार्ता खरी समजावी, कारण कैद्यांना तक्रार करायची सवय असतेच. आपण येणार तेव्हा सर्व छानच असणार हे तर खरं ना? गृहमंत्री क्रॅडॉक निरुत्तर झाला. मी ऐकलं आहे तुम्ही इथे आल्यापासून शिक्षा कमी झाल्यात. तसं तर खरं म्हणता येईल. उद्धटपणे वागणाऱ्याला हंटर बसतात, काम न करणाऱ्याला हात उंच करून हातकड्यात हात अडकवतात आणि अगदी निगरगट्ट कैदी असेल, दुसऱ्याला भडकवणारा असेल त्याला फाशी देतात. इथे न्यायाधीश बारी आहे, त्याचं काम उत्तम आहे यात संदेहच नाही. क्रांतिकारी इंदुभूषण राय, उल्हासकर दत्त यांना वेडं ठरविलं. अलीपूरचा आरोपी उपेंद्रनाथ बॅनर्जीलाही तेलाची घाणी चालवता येईना, त्याला ताप भरला तरीही घाणी चालवणं बाध्य केलं आणि शेवटी मानसिक विकृतीचा तो बळी पडला. ह्यातलं सत्य कसं कळणार? तुम्ही म्हणता ते सत्य कशावरून? नाही, नाहीच कळणार सत्य. हिंदुस्थानापासून दूर असलेल्या ह्या कोठडीचा निर्मम निष्ठूर जेलर आहे हे तुम्हाला कळावं असा कुठलाही पुरावा असणार नाही. उल्हासकर दत्त अतिशय शूर, विनोदी, उमदा तरुण, त्याला विजेचे धक्के देऊन वेडा करण्यात आलं आणि अखेर तो वेड्यासारखं हसत होता. त्याला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये पाठवलं. एकदा जेलर बारीनेही विचारलं, सावरकर तुला कधी वेड लागेल? बोलता बोलता तात्या थांबले.
उल्हासकर दत्तच्या भेसूर हसण्याच्या आवाजाने अनेकांची झोप उडाली होती, परंतु खूप छान वाटलं त्याला दवाखान्यात ठेवलं व पुढे त्याची मुक्तता झाली. त्यांनी वाक्य पूर्ण केलं. तुम्हाला राजबंदी म्हणून पाठवलं असतं तर तुमच्या सुटकेची शक्यता होती. आमच्या सुटकेचं राहू द्या. तुम्ही संप घडवून आणलेत. तुम्ही एक पत्र बंगालमध्ये पाठवलं. असं नियमबाह्य वर्तन का करता? तुम्ही चोरून पेपर वाचता खरं ना? आम्हाला देश विदेशातल्या वार्ता वाचायला वृत्तपत्र मिळालं असतं तर आम्ही कशाला असे कागदाचे, कधी शौचालयातल्या कागदाचे तुकडे कशाला वाचत बसलो असतो? ज्ञान मिळवणं अपराध आहे म्हणून जेलर बारीने आम्हाला हातकडीत हात टांगण्याची शिक्षा दिली. अशा क्षुल्लक शिक्षा आमच्या पचनी पडल्या आहेत. आपल्यापर्यंत हे काहीच पोचलं नाही. होम मिनिस्टर रेजिनाल्ड क्रॅडॉक मौन झाला. आम्ही एकच घटना सांगतो आणि आपला निरोप घेतो. ह्या जेलमध्ये नानी गोपाळ हा सोळा वर्षांचा क्रांतिकारक पोलीस अधिकाऱ्यांच्या धावत्या गाडीवर बॉम्ब टाकल्याने कैद करून इथे आणला होता. सोळा वर्षांच्या मुलाला तेल घाणीला जुंपण्यात आरोप सिद्ध होईपर्यंत लावू नये असा निरोप होता. त्याने काम करायचं नाकारलं. त्यावर जेलरनी सपासप हंटर मारले आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत जेवण बंद केलं. तो एकदम मौन झाला. त्यावेळी जेलर बारीला म्हटलं, पोराला असा त्रास दिला तर बंगाल खवळून उठलेल. अगोदरच इंदुभूषण, होतीलाल आणि इतर लोकांमुळे अंदमान जेलच उखडून टाकण्याची धमकी शासनाला दिली, म्हणूनच आपण इथे आलात ना? गृहमंत्री कॅडॉक मौन झाला. तात्या जाण्यासाठी वळले तेव्हा क्रॅडॉक म्हणाला, सावरकर जरा थांबा. Please wait wait and have a seat. आमची ती लायकी आहे असं तुम्हाला वाटतं का? Of course yes. तात्या खुर्ची मागे ओढून त्यावर बसले. आमच्या देशातून तुम्ही बॅरिस्टर केलं याचा आम्हाला आनंद आहे, परंतु सावरकर, तुम्ही ही स्वतःची दुर्दशा आपल्या हाताने करून घेतलीत. तुमची सगळी पुस्तकं मी वाचली आहेत. तुमचं ज्ञान आणि शक्ती योग्य मार्गाने गेली असती तर शासनात उच्चपदस्थ अधिकारी तुम्ही अवश्य असता. तात्या मनापासून हसले. सर, गोपालकृष्ण गोखले यांच्याबद्दल विचार केल्यास आम्हाला आनंद होईल. कोण गोखले? आता रागावू नये, परंतु सत्य सांगतो. देशाला स्वतंत्रता मिळावी म्हणून ते राजकीय सामाजिक न्यायाच्या बाजूने विचार करणारे विचारवंत आहेत. त्यांनी आपल्या विधिमंडळात एक प्रस्ताव दिला आहे की राष्ट्राला शिक्षण सक्तीचे करण्यात यावं. त्यांचा शांततामय प्रस्ताव पारित केलात तर राष्ट्र सुशिक्षित होईल आणि आमचे सहकारी मित्रही आपले प्रस्ताव पारित केल्याने आपला उदो उदो करतील. हे सारं तुम्हाला कसं कळतं? तात्या मनापासून हसले. काय आहे सर, आमचा स्वभाव जसा इतरांना आरशा इतका स्पष्ट कळतो तसाच गोखले यांचा स्वभावही आम्हाला माहीत आहे. असं ऐकलंय की तेच तुमचं नाव घेत इंडियात आणि अमेरिकेत रणगर्जना करीत असतात. हे तुम्हाला कळलं नाही? नाही, कारण तसा वर्तमानपत्राचा तुकडा हाती लागलेला नाही. गोखले कुठे आहेत सध्या? आश्चर्य आहे सर, आम्ही इथे कोठडीत आहोत आणि वर्तमानपत्राचे सर्वच तुकडे आमच्या हाती लागत नाहीत. आम्ही रवींद्रनाथ टागोरांना नोबेल प्राईज म्हणून एक कविता पाठवली होती. ती त्यांना मिळाली की नाही हे आम्हाला माहीत नाही. तर मग वर्तमानातलं कसं माहीत असणार? बरं, एक करा, तुम्ही एक तशा सक्तीच्या शिक्षणाबद्दल पत्र लिहा, मी ते स्वतःच देईन. Thank you sir. पण अंदमानच्या सेल्युलर जेलच्या एका कोठडीत कैदी म्हणून असलेल्या ह्या सावरकरला तो अधिकार नाही, हे आपणही जाणताच. क्रॅडॉक त्यावर भाष्य न करता बसून राहिला. तात्या पुन्हा उठले आणि thank you म्हणत जायला निघाले. तेव्हा होम मिनिस्टर क्रॅडॉक म्हणाला, तुमच्या तक्रारी काय आहेत सावरकर? आम्ही कधीच सांगतो आहोत, ते बहुधा तुम्ही विसरला असाल. पुन्हा सांगतो, चालेल? ते ऐकायला आम्ही दिल्लीहून इथे आलोत ना, सांगा. आणि तात्यांनी सर्व घटना पुन्हा सांगायला सुरुवात करताच तो म्हणाला, तुम्ही सारे कैदी आहात हे विसरलात का? तुम्ही कैद्यांनीच अनेक कट रचलेत, संप केलेत, ठराविक कामं नाकारलीत. आज जर रशियाचं राज्य इंडियावर असतं तर त्यांनी तुम्हाला रशियातल्या सायबेरियात पाठवलं असतं किंवा तुम्हाला ठार केलं असतं. इंग्रज इतक्या कमी दुष्टतेने वागतात, त्यांचे तुम्ही आभारच मानायला हवेत. रशियात आणि ब्रिटिश यात खूप मोठा फरक आहे. निशस्त्र त्यांनी आम्हाला कधीच ठेवलं नसतं. त्यांनी आम्हाला सैन्यात जनरलही केलं असतं, हे आपणही जाणता. गुणांचा आदर करणं त्यांना ज्ञात आहे. ते आमचे राजे असते तर मोगलांकडून आम्ही भारत जिंकला तसा आताही स्वातंत्र्य घेऊ शकलो असतो, परंतु दुर्दैवाने ब्रिटिश शासन आहे. तुमचे राजे कमी क्रूर होते का? इतिहास वाचावा जरा सावरकर. सर्वांना हत्तीच्या पायाखाली दडपलं असतं. पूर्वी इंग्लंडमध्येही केवळ चोरी करता अपराध्याला फरफडत नेत असत आणि क्षुल्लक अपराधाला फाशी देत असत. आता तिथे तसं नाही. आता काळ बदलला आहे. स्वातंत्र्य आणि अधिकार याची जाणीव निरीक्षरांनाही आहे. न्याय अन्याय, सत्य असत्य सारंच जनसामान्यांना कळू लागलंय. पूर्वी तुमच्याकडे बंडखोरांना हत्तीच्या पायाखाली तुडवत आणि ते बंडखोर यशस्वी झाले तर चार्ल्ससारख्या राजाला सिंहासनावर बसवत.
या कोठडीतल्या अन्याय, अत्याचार आणि बळाच्या वापरात सुधारणा झाली नाही तर एक दिवस सारे बंड करून उठतील. कैद्याच्या वेशात असले तात्या, सुटाबुटात असला गृहमंत्री रेजिनाल्ड क्रेडाक आणि दाराआड सारं ऐकत असला जेलर बारी एक क्षण स्तब्ध झाले. तात्यांच्या स्पष्ट वक्ततेवर काय म्हणावं हे त्या गृहमंत्र्यांना सुचेना. तो उठला. त्याने हात डोक्यावर ठेवली आणि सोन्याची मूठ असलेली दिमाखदार काठी हातात घेतली आणि त्याने टेबलावरची घंटा वाजवली. जेलर बारी धावतच आला. इस सावरकर को ले जाओ और काम पर लगाओ. Thank you sir. Tatya शांतपणे त्याच्या ऑफिसमधून बाहेर पडले. कसंही करून सावरकरला असा दंड द्यायचा, अत्यंत कठोर, की पुन्हा त्याने तोंड उघडता कामा नये. तसा अवसरच द्यायचा नाही. तो दिवस होता सोळा डिसेंबर एकोणीसशे चौदा. त्यांनी तेलाच्या घाणीवर पुन्हा नकार दिला. तेव्हा दुसऱ्याच दिवशी त्यांना सर्वांपासून अलग एकांत कोठडीची शिक्षा दिली. सतरा जानेवारी एकोणीसशे पंधराला एक महिना पूर्ण झाल्यावर त्यांना दोर वळायचं काम देताना त्या जेलर बारीने कुत्सितपणे विचारलं, कसा गेला महिना? एकदम झकास. आता कुठलंही काम करायची, कुणालाही भेटण्याची, वाचनालयात जाण्याची, पेपरचे तुकडे वाचण्याची इच्छाच होत नाही. असं का? तुला कंटाळा नाही आला एकाच कोठडीत राहून? अजिबात नाही. मला खूप प्रसन्न वाटतंय. त्या कोंदट अंधाऱ्या खोलीत दिवसरात्र तू काय करत होतास? आनंद घेत होतो. आनंदात होतो मी. दोरी वळायला जा. आम्हाला ते कामच काय, कुठलंही काम करायचं नाही. जा त्या अंधार कोठडीत मर. तात्या आनंदाने निघाले. तेव्हा जमादार, जेलर बारी आणि पर्यवेक्षक आश्चर्यचकित झाले. ती खोली कोंदट, कुबट आणि अंधारी होती. एकही खिडकी झरोका नव्हताच. शिवाय सर्व कैद्यापासून अगदी दूर, संपर्क येणार नाही अशीच होती. त्यांनी आठ दिवस कामाला नकार दिला तेव्हा त्यांना वठणीवर आणण्यासाठी आठ दिवस सतत बारा तास हातकड्यात हात टांगून ठेवण्याची शिक्षा दिली. संपूर्ण खांदा आणि हात ठणकायला लागले. रक्त साकाळलं. धड उभंही राहता येईना. मानेच्या शिरा सुजून आल्या. पोटावर ताण पडला. त्यांची ही शिक्षा अत्यंत वेदनादायी होती. तरीही ते प्रसन्न होते. त्यांच्या मित्रांना काळजी पडली. वेदनादायी शिक्षेत ही तात्या हसतात कसे असा त्यांना प्रश्न पडला होता.
त्यांच्यासाठी काय करता येईल याचा विचार त्यांचा सुरू झाला होता. आणि तात्या प्रसन्न होते. कारण होतं, आपलं सामान नेताना त्यांनी घायपाताचे चार सहा जंगलातून आणलेले काटे त्या सामानासहित नेले होते. महिन्याचा निवांत काळ त्यांना मिळाला होता. पहिल्या दिवशी ते अत्यंत निराश झाले होते. चार कैदी वावरताना क्वचित बोलताना दिसत होते. कुणी चुरून एखादा पेपरचा तुकडा आणून देत होता. शरीराला प्रचंड परिश्रम होते. आता काय करायचं? तीन बाजूनी पांढऱ्या भिंतीची ती कोठडी आणि छोटा दरवाजा, त्याला भरभक्कम कुलूप आणि शेजारी समोर मागे आसपास कसलाही आवाज नाही. भयान शांतता. रात्री त्यांना झोप येईना. केव्हा तरी त्यांचे डोळे मिटले तेव्हा त्यांना दारावर टकटक झाल्यासारखी वाटली. झोपेतच त्यांनी विचारलं, इतनी रात में कोण है? कमाल आहे भाऊजी तुमची, माझाही आवाज विसरलात. तू तू येसू वहिनी, आत्ता कशी आलीस? तुम्हाला आठवत नव्हती ना रवींद्रनाथांना पाठवलेली कविता? पेपरमध्ये वाचली मी. तशाही तुमच्या कविता मीच अधिक स्मरणात ठेवते. खरंच ह वहिनी, तुला माझं शतशः वंदन. अशी वहिनी मिळायलाच भाग्यच लागतं. तुझ्याबरोबर खेळलेले सागर गोटे आठवतात. ते राहू दे, तुमची कविता म्हणून दाखवते. मी ती पाठ केली आहे म्हणू? म्हण ना, तुझ्या गोड गळ्यातून ती अधिकच सुंदर वाटेल मला. ज्या समर बाष्परथ कक्षी चिरविवासिता कमलाक्षी. आता मला कामं पडली आहेत बरीच, जाते हं मी. उद्या वाचून दाखवू, चालेल? आणि त्यांना पूर्ण कविता आठवली आणि ते जागे झाले. धन्यवाद वहिनी, तू स्वप्नात येऊन आम्हाला मार्ग दाखवलास. आता मी एकटे नाहीच, आमच्यासोबत आता सखी आहे, तिचं नाव कविता. संध्याकाळी जमादारांनी बेड्या काढल्या तेव्हा ते जेवले. दिवसभर त्या साखळदंडाने बांधून ठेवल्यामुळे सर्वांगावर साखळ्यांचे वळ उमटून अस्वस्थ झालं होतं. हे हातबेड्यात हात लटकवून ठेवण्यापेक्षा अधिकच कठीण होते. वातावरणात कमालीची आर्द्रता होती. पाऊस येत जात होता. वातावरण कोंडलं होतं. तात्यांना गेल्या आठ दिवसांपासून हातबेड्या, नंतर आठ दिवस संपूर्ण शरीरभर साखळदंड. ती शिक्षा भोगून झाल्यानंतर त्यांनी पुन्हा काम नाकारलं तेव्हा मात्र जेलर बारी अत्यंत क्रोधित झाला. त्याने सर्वाधिक कठोर शिक्षा दिली ती क्रॉस बार फ्रेटर्सची. ही दंडाबिडी घातली, त्यातून कैद्याला इतकं हळू चालायला लागायचं की तोल जाऊन पडण्याची भीती. शिवाय त्या काळात धड बसणं किंवा उभं राहणंही कठीण व्हायचं.
आत्ता कसं वाटतंय? जेलर बारीने डिवचत विचारलं. जिवंत आहे याचा आनंद होतोय. फाशी दिली असती तर या शिक्षा कशा असतात, त्याचा इतर कैद्यांना अनुभव कसा येतो हे कधीच कळलं नसतं. Thank you jailer बारी. हां, मग भोग शिक्षा सावरकर. आम्ही तर भोगणार आहोतच, परंतु आज या सेल्युलरमध्ये अनेक देशभक्त आहेत. आमच्यानंतर तुम्ही त्यांनाही या शिक्षा देणार आहात. जल्लादाचं काम फाशी देण्याचं, तुमचं काम शिक्षा देण्याचं. तुम्ही द्या हव्या तितक्या शिक्षा, इथला एकही देशभक्त मागे हटणार नाही. कळलं? जेलर बारी सहज बोलावीत तशी एक दोन वाक्य बोलून गेला होता, पण त्याला पूर्णतः ठाऊक होतं. या दोन बंधूंच्या सुटकेसाठी अत्यंत वरच्या थरातून प्रयत्न केले जात आहेत. लाखो स्वाक्षऱ्या जमून जनमत तयार केलं जात आहे. लंडनपासून हे प्रयत्न सुरू आहेत. अशावेळी सावरकरांना फाशी देणं अशक्य होतं, म्हणून ह्या वेगवेगळ्या कठोर शिक्षा दिल्या जात होत्या. तरीही ते सॉरी म्हणत नव्हते याचा त्याला प्रचंड राग आला होता. तो मुद्दामी त्यांना सांगत होता, हरदयाल जो तुमचा एकनिष्ठ होता त्याला ब्रिटिश सरकारने अमेरिकेत पकडलं आणि आता तोही अंदमानात येणार आहे. अनेक बंडखोर पकडले आहेत. तात्या शिक्षा भोगत होते. जेवण नाकारण्याचा प्रश्नच नव्हता, कारण तेच अनेकांना म्हणायचे, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. तुम्ही ते नाकारलं तर त्या ईश्वराचा अपमान केला असं होईल आणि आपल्याला चैतन्य ऊर्जा देणारं अन्न शरीराची भूक भागवतं. जिभेचे चोचले नाही. शिवाय खरे देशभक्त असाल तर उपाशी राहून मरू नका. पृथ्वीसिंह एक राजपूत राजकीय बंदी म्हणून कारागृहात आला होता. त्याला वाचनाचं वेड होतं. नालंदा विद्यापीठ अंदमानच्या कालकोठडीत सावरकरांनी निर्माण केल्याचं पाहून तो भारावून गेला. सावरकर, मैं खाना नहीं खाता तो नहीं मरता, लेकिन कुछ पढ़ता नहीं तो मेरा दिमाग खराब होकर मैं पागल होकर मरता. पृथ्वीसिंह, जे आम्ही ऐकलंय ते सत्य आहे का? तू खाल्लं नाहीस तर एक दिवस मृत्यू तुला शोधत येईल, तू बळी पडशील. भुकेच्या निमित्ताने तू आत्मघात करून घेत आहेस हे कदापिही योग्य नाही. अनेक प्रकारे अनेक कैद्यांना ते न जेवण्यापासून परावृत्त करून जेवायला लावत होते. ते मनातून मात्र म्हणत होते, तुम्हा सर्वांना आम्ही सतत आग्रह कर करून जेवायला सांगतो, तुम्ही आमचं ऐकता, परंतु या कठोर शिक्षेमुळे कमालीचं नैराश्य आलंय. अन्न पाहणं सुद्धा नको वाटतंय. दिवस दिवस उन्हात तरतरेच्या शिक्षा भोगताना एकीकडे मन कठोर तर एकीकडे कमालीचं निराश झालंय.
पन्नास वर्षातील केवळ पाचच वर्ष झालीत. देशातल्या विदेशातल्या वार्ताही कळत नाहीत. खरंच उरलंय काय जीवनात? क्षणभर आलेला विचार म्हणजे निरभ्र आकाशात अचानक आलेला सावळा मेघ. दुसऱ्या क्षणी निरभ्र आकाशात प्रौढ प्रगल्भ सूर्य असायचा. येणाऱ्या कैद्यांच्या हातून काही सामान बांधून वर्तमानपत्र येत होती. अर्थात ती खूप उशीर आणि पूर्णत्वाने मिळत नसली तरीही त्यांना त्यातून आवश्यक वार्ता कळत होत्या. इतक्यात बाबा दिसले नव्हते. तुकड्या तुकड्यांची कामं अगदी विरुद्ध असत. त्यामुळे जेवणाच्या वेळी झाली तरीच भेट होत होती. दोघंही एकमेकांना पाहत होते आणि क्वचित चिठ्ठ्यांची देवघेव होत होती. एक दिवस जेलर बारी आणि जमादार दोघंही ऑफिसला गेले होते. ते ऑफिस सेल्युलर जेलच्या बाहेर वसाहतीत होतं. त्यामुळं कैद्यांना आज आनंद होता. तात्यांना मात्र बाबांना भेटायची इच्छा होती. ती आज पूर्ण होणार होती. ते शोधत होते बाबांना. अळेर जिन्याजवळच्या चौकीजवळ ते भेटले. दिवसभर असले गार्डही आज मोकळे होते. बाबांनी तात्यांना एकदम मिठीच मारली. विनायका या शब्दाशिवाय ते बोलू शकले नाहीत. दोन्ही हाताने आपले डोळे पुसत ते म्हणाले, विनायका, किती रे वाळलास, आजारी होतास? तात्या प्रसन्न हसले. त्यांना काय सांगणार मिळालेल्या शिक्षांच्या यातना. ते म्हणाले, बाबा खूप महिन्यांनी पाहता आहात ना, म्हणून. प्रेमळ पित्याला नेहमीच वाटतं आपला पुत्र कष्टाने थकलाय, बारीक झालाय. आम्ही अगदी तसेच आहोत. तुम्ही इतक्यात दिसला नाहीत. आमचे बंधू नाही तर पिता आहात. विनायका, कळलं काही घरचं? नाही बाबा, परंतु लवकरच तुम्ही सुटणार आहात म्हणून आम्हाला अजिबात चिंता नाही. विनायका, नारायण काय करत असेल, कुठे असेल काहीच कळत नाही. परंतु तो नक्कीच तुझ्या वहिनीला, माईला भेटत असेल. अभिनव भारतचं कार्य तर त्याने सुरू केल्याचं ऐकलं आहेच. तुझ्या सुटकेसाठी त्याने अनेक प्रयत्न चालवले आहेत. बाबाराव, असं काही ऐकलं की मन भरून येतं. कालपर्यंत एवढासा वाटणारा बाळ आता आपला आधार झालाय. तुला कल्पना नाही विनायका, परवाच दाखल झालेला गोविंदराम कैदी सांगत होता, डॉक्टर झाल्या झाल्या त्याने चार महिन्यात ऐंशी हजार स्वाक्षरा गोळ्या केल्यात. बॉम्बे नॅशनल युनियनचे कार्यकर्ते आणि पुण्यातले अनंत हरी गद्रे, सेनापती बापटी त्याला सहकार्य करत आहेत.
शासनाला आपण नको आहोत बाबा, परंतु देशासाठी तर हवे आहोत. दोन वर्षे झाली महायुद्ध सुरू झाले, माहीत आहे बाबा? अशा परिस्थितीत ब्रिटिश शासन आपल्याकडे लक्ष देईल की युद्धाकडे? इथे आल्यावर तारीख, वार, महिना साऱ्यांचाच विसर पडतो विनायका. ऐकलं मीही. आजकाल तर चिट्टोराही कागदाचा दृष्टीस पडू नये म्हणून कटाक्ष असतो जेलरचा. परंतु आम्हाला एका कैद्याने पाच सहा ह्याच महिन्यातली वृत्तपत्र आणून दिलीत. त्यावरून सांगतोय तिकडे आग भडकली आहे. ह्या युद्धाला जुलै एकोणीसशे चौदा पासून सुरुवात झाली. आता दोन वर्ष झालीत. अजून किती काळ चालेल कुणास ठाऊक. विनायका, कोणाकोणात हे युद्ध आहे? बाबा, सात कोटी लोकांनी ह्या युद्धात भाग घेतला आहे. त्यातले सहा कोटी तर युरोपियन आहेत. आम्हाला कशीही माहिती मिळाली नाही, ती आम्हालाही इतक्यातच मिळाली. इथे सूर्य उगवतो तो कार्य वाटपासाठी आणि मावळतो ते आपण थकल्यावर विश्रांतीसाठी. परंतु तूही आम्हाला चिठ्ठीतून कळवलं नाहीस. तात्या काही वेळ निस्तब्ध झाले. या तीन महिन्यात शिक्षा भोगून ते थकले होते, परंतु मन प्रसन्न होतं. ह्याच शिक्षेच्या काळात त्यांनी उपनिषद वाचायला सुरुवात केली. भगवद्गीता तर ते प्रातःकाळी प्राणायाम झाल्यावर म्हणायचे. आनंद मनात होता, तो त्यांनी प्रगट करत म्हटलं, इतक्यात ना काय झालं बाबा? आम्हाला गोष्टी सांगणारे, शिस्त नियम सांगणारे प्रकांड पंडित असले अण्णाच आठवत होते. किती विविध रूपं होती त्यांची. स्वयंपाक करणारे, अंगण झाडून सडा टाकणारे, त्यावर येईल तशी रांगोळी काढणारे, भांडी घासणारे आणि आम्हाला इलियड या ग्रंथाचा अनुवादाला मदत करणारे, खळाळून हसणारे, कठोरपणे अभ्यास घेणारे, इंग्रजी सुसंस्कृतवर प्रभुत्व असलेले. बाबांच्या डोळ्यांतून पाण्याच्या धारा लागल्या. ते पाहून तात्या म्हणाले, असेच आम्हीही गुंतून पडलो आठवणीत. बोलण्यात बराच वेळ गेला. कधीही शब्द न बोलणारे ते दोघे बोलत होते. बाबांनी तात्यांच्या पाठीवर हात ठेवला. आता निघतो. तब्येतीची काळजी तुझी तुलाच घ्यायची आहे आणि आम्हाला युद्धाची बातमी कळव. दोघांनाही कमालीचं समाधान झालं होतं. आत्तापर्यंत क्वचित होणारी दृष्टभेट, क्वचितच एखादा शब्द चुरून बोललेला, परंतु आज मात्र कमी का होईना पण मनापासून बोलता आलं. बाबांनी झाडाजवळ ठेवली जेवणाची थाळी घेतली आणि ते दूर चालत गेले. त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहताना लक्षात आलं केवढे बलदंड होते बाबा. कुस्ती, पोहणं, दांडपट्टा चालवणं, बंदूक चालवणं, स्वयंपाक करणं, नंतर देवपूजा करताना कितीतरी वेळ धर्मग्रंथांचं पारायण करणं, हे सारं करणारे बाबा आता थकलेत.
ते बाजारात जाऊन काहीतरी आणून दारातूनच म्हणायचे, अरे बाळ विनायका, तुमच्यासाठी गंमत आणली. ते दोघे धावत जायचे. कधी आंबे, कधी जांभळं, कधी बोरं, कधी भुईमुगाच्या शेंगा, रताळी आणायचे. आजही ते भगूरच्या दिंडी दरवाजात हातात गच्च भरलेली पिशवी घेऊन उभे आहेत हे दृश्य दिसलं तेव्हा तात्यांना अनावर झालं. ते गदगदून रडत होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.